नमस्कार, मी ॲडव्होकेट Mahesh Bhosale. मी बीड जिल्ह्याचा आहे आणि बीड जिल्ह्याचाच मतदार देखील आहे. काल मी माझ्या फेसबुक पोस्टमध्ये एक बीडचेच राष्ट्रवादी पक्षाचे शरद पवार गटाचे उमेदवार आहेत त्यांना आवाहन केलं होतं आणि त्या अनुषंगाने काही पत्रकार मित्रांनी मला सांगितलं की एक व्हिडिओ हवा आहे, म्हणून मी हा व्हिडिओ बनवून देत आहे. मी त्या पोस्टमध्ये विस्ताराने लिहिलं होतं की गेली 10 वर्षामध्ये या देशाची किती अधोगती झालेली आहे. भ्रष्टाचार निर्मूलनासाठी आलेले हे लोक सगळ्या भ्रष्टाचाऱ्यांना आपल्यासोबत घेऊन स्वतःच भ्रष्टाचार करायला लागलेले. इलेक्ट्रॉल बॉन्डमधील भ्रष्टाचार आता सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून समोर आलेला आहे. वेगवेगळ्या कंपन्यांवरती धाडी टाकून त्यांच्याकडनं यांनी पार्टी फंड गोळा केलेला आहे. त्याचा हिशोब हे देशाला द्यायला तयार नव्हते, अगदी सुप्रीम कोर्टाला सुद्धा द्यायला तयार नव्हते. हे लोक ज्यांना शिव्या देऊन सत्तेत आले त्या सगळ्यांना सोबत घेऊन फिरत आहेत. CBI किंवा ED अशा वेगवेगळ्या संस्थांचा हे गैरवापर करत आहेत. 2 मुख्यमंत्री त्यांनी जेलमध्ये घातलेले आहेत. मी कुठल्याही राजकीय पक्षाचा नाहीये, पण एक नागरिक म्हणून मला या देशाची प्रगती किंवा अधोगती या दोन्हीही गोष्टी ऑब्झर्व करण्याचा अधिकार आहे आणि त्याच्यावर मत व्यक्त करण्याचाही अधिकार आहे. तो मला या माझ्या संविधानाने दिलेला आहे आणि ते संविधान जर आता धोक्यात येत असेल तर मला शांत राहून चालणार नाही. म्हणून ज्या ठिकाणीही आपण असाल त्या ठिकाणी भाजप विरोधात निवडून येऊ शकणाऱ्या कुठल्याही पक्षाच्या उमेदवारास आपण मतदान करून भाजपला सत्तेतून पाय उतार करणं हे देशहिताचं आहे असं मला वाटतं. त्यामुळं मी बीडमध्ये बजरंग सोनवणे यांना मतदान करण्याचा निर्णय घेतलेला आहे. परंतु बजरंग सोनवणे यांची राजकीय पार्श्वभूमी पाहता त्यांनी काही आव्हानं स्वीकारून आमची काही मतं आहेत ते ऐकून घेऊन आणि आमचे काही एक्सप्लेनेशन्स आम्हाला हवे आहेत त्यांच्याकडनं ते त्यांनी देणं त्यांची नैतिक जबाबदारी आहे, ती त्यांनी पार पाडली पाहिजे. मी काल पोस्टमध्ये लिहिलंय आणि आजही सांगतो की बजरंग सोनवणे हे वेगवेगळ्या पक्षात फिरून आलेले आहेत. अगदी 15 दिवसापूर्वी ते अजित पवार गटामध्ये होते, आता ते पुन्हा राष्ट्रवादीच्या शरद पवार गटामध्ये आले आणि त्यांनी पक्ष सध्या तिकीटही मिळवलेले. मला त्यांच्या त्या राजकीय निर्णयावर काही देणं घेणं नाही, मला फक्त ते भाजप विरोधी आहेत म्हणून त्यांना मतदान करायचे. परंतु उद्या जर ते निवडून आले आणि परत भाजपवासी झाले किंवा भाजपच्या मित्रपक्षाच्या दावणीला जाऊन बसले तर एक मतदार म्हणून हा होणारा माझा विश्वासघात आहे आणि आता माझा विश्वासघात मला परवडणार नाही, कारण माझ्या देशाचं हित त्याच्यामध्ये नाही. म्हणून मी बजरंग सोनवणेला विनंती करतो किंवा आवाहन करतो की तुम्ही देखील असा एक व्हिडिओ बनवा. तुम्ही तुमच्या फेसबुक पोस्टवर किंवा तुमच्या सोशल मीडिया अकाउंटवर, तुमच्या इलेक्शन कॅम्पेनमध्येही आम्हाला आश्वासित करा की उद्या तुम्ही निवडून आल्यानंतर भाजप किंवा मित्र पक्षाच्या दावणीला जाणार नाही.
तुम्ही आम्हाला आश्वासित करा की उद्या तुमचे पक्षप्रमुख जरी म्हणले की आपल्याला भाजपवासी व्हायचंय तरीही तुम्ही होणार नाही, कारण तुमच्या पक्षप्रमुखांनी कदाचित तुम्हाला तिकीट दिलं असेल, परंतु मतदान आम्ही देणार आहोत. त्याच्यामुळं तुम्हाला आमच्या मताचा अनादर करणे आणि आमच्या मताला धोका देण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही. तुमचे राजकीय हित आणि आमचा मतदान ह्याच्यामध्ये अंतर आहे. तुम्ही तुमच्या राजकीय हितासाठी जर राजकारण करत असाल तर मतदार म्हणून आम्हाला ते परवडणारं नाही. मी तुम्हाला ठामपणे सांगतो की मी तुमचा ओपन प्रचार करणार आहे. माझ्या लायकीप्रमाणे आणि माझ्या कुवतीप्रमाणे मी तुमचा प्रचार करून तुम्हाला जास्तीत जास्त मतं मिळवून देण्याचा माझ्या परीने प्रयत्न करणार आहे आणि तुम्हाला मी मतदानही करणार आहे. मी तुमच्या पक्षावर प्रेम करतो म्हणून नाही, तर माझा देश धोक्यात आहे म्हणून मी हे सगळं करतोय. आणि यावेळेस तुमचीही जबाबदारी आहे की मतदार म्हणून तुम्ही मला धोका देणार नाही. इथल्या देशातील सार्वभौमता टिकण्यासाठी आणि इथलं देशाचं संविधान अबाधित राहण्यासाठी, सर्व धर्म समभाव टिकण्यासाठी तुम्ही आम्हाला मदत कराल. इथल्या देशातील महागाई कमी करण्यासाठी, इथली शिक्षण व्यवस्था जागेवर आणण्यासाठी, इथल्या शिक्षणात झालेली महागाई कमी करण्यासाठी, गोरगरिबातील शेवटच्या नागरिकापर्यंत शिक्षण पोहोचलं पाहिजे, मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा वापर चांगला करता आला पाहिजे, इथला नागरिक समाधानाने सुखी आणि निर्भय राहिला पाहिजे, याच्यासाठी आम्ही तुम्हाला मतदान करत आहोत. त्याच्यामुळं तुम्ही देखील आमच्या मतदानाचा मान राखला पाहिजे, तुम्ही देखील आम्हाला धोका नाही दिला पाहिजे. म्हणून तुम्ही सर्वात पुढे येऊन अगोदर आम्हाला आश्वासन द्या की तुम्ही उद्या निवडून आल्यानंतर भाजप किंवा भाजपच्या कुठल्याही मित्रपक्षाला मदत करणार नाही. आणि तुम्ही तसं केलं तर तुम्ही स्वतः हे कबूल कराल की मी लोकांच्या भावनेशी खेळलेलो आहे आणि मी लोकांचा विश्वासघात केलेला आहे. त्यामुळे मी विनंती करतो की तुम्ही आम्हाला आश्वासन द्या, आम्ही तुम्हाला मतदान करायला तयार आहोत, कारण हा देश तुम्ही आणि मी आपण सर्वांनी मिळून वाचवला पाहिजे. धन्यवाद.